नमस्कार मंडळी, मी पुण्याची अश्विनी. स्वागत आहे तुमचं Marathi mulgi in America या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत अमेरिकेतल्या जत्रेमध्ये. तर बघूयात आपण अमेरिकेतली जत्रा कशी असते. तर चला जाऊयात.
washington state fair हा अमेरिकेतील एक प्रसिद्ध मेळा आहे, जो वॉशिंग्टन राज्यातील प्युलिप शहरात आयोजित केला जातो. तर आता आम्ही इथे पोहोचलो. पोहोचल्या पोहोचल्या पाहतो तर काय, इथं पार्किंगला तीस डॉलर.
Oh my God.
बापरे! मग काय, तीस डॉलर भरले, गाडी पार्क केली आणि आम्ही निघालो. आणि इथे पोहोचताच एंट्री फी होती लहान मुलं आणि वयस्कर माणसांना सतरा डॉलर आणि बाकी सगळ्यांना वीस डॉलर. मग तिकीट काढलं आणि याला या स्टेट फेअरला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि इथं आत एंट्री करताच जी काही माणसांची गर्दी दिसली, इथले स्टॉल, हे जे काही वातावरण होतं, आहा हा हा, इतकं भारी वाटलं म्हणून सांगते. कारण इथं एकतर माणसं दिसायची पंचाईत रस्त्याला आणि अशा जत्रेमध्ये, आणि अगदी मला इंडियन फील आला की भरपूर आजूबाजूला गर्दी, स्टॉल, खाण्यापिण्याचे स्टॉल, अगदी फुगे वगैरे विकायला होते, कापूस होता तिथं विकायला आणि खूप छान वाटलं असं माणसांमध्ये जाऊन. आणि मग अश्वथला इथे वेगवेगळ्या राईड्स पण होत्या आणि त्या पण खूप मस्त होत्या. अश्वथनी तर खूप एन्जॉय केलं. मग ज्यां त्यांना ज्या ज्या राईडमध्ये बसायचं होतं त्याच्यामध्ये त्यांना बसवलं.
या जत्रेमधलं आणखीन एक आकर्षण म्हणजे ही मिनी ट्रेन राईड होती. म्हणजे याच्यामध्ये बसून संपूर्ण जत्रेला छान असा फेरफटका मारता आला असता, पण त्याला खूप गर्दी होती त्यामुळे आम्ही ते स्किप केलं. याला अगदी असे प्रॉपर बॅरिगेटसुद्धा होते, म्हणजे ती ट्रेन जाताना ती ओपन होत होते, क्लोज होत होते आणि छान वाटलं ते बघून. आणि इथे होतं सगळ्यात छान असं मेरीगो राऊंड. हा पण खूप भारी वाटलं बघून की सगळे तिथे असे घोडे होते आणि छोटी मुलं त्याच्यावरती बसली होती. आणि मेन म्हणजे इथं पेरेंट्सला त्यांच्यासोबत उभं राहायला त्यांनी परवानगी दिली होती. मग काय, मग मी पण जाऊन अश्वथ बरोबर उभं राहिले, मस्त ते गोल फिरत होतं आणि अश्वथसोबत मी सुद्धा एन्जॉय केलं.
आमचा हा लाडोबा घोड्यावर बसल्यावर मात्र मला माझी ती लहानपणीची कविता आठवली. तब्बक तब्बक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करतय कोण, आजोबा आजी आणि मावशा दोन.
इथं ही भली मोठी जायंट स्लाईड सुद्धा होती. आणि याचं कसं आहे की इकडनं हे जे मॅट आहेत ते घ्यायचे, जिन्यानी चढून वरती जायचं आणि वरती गेलं की त्या मॅटवरती बसायचं. मग ते मागून आपल्याला एक धक्का देतात आणि मग एकदम वरून आपण, हे बघा मी इथं बसलेली दिसते तुम्हाला, आणि मस्त फास्ट कुठेही न थांबता इतकं भारी वाटतं ना, छान असं एकदम स्मूथली आपण त्या स्लाईडवरून, म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ही स्लाईड खेळत होते. आणि मी तर दोनदा, म्हणजे आम्ही सगळेजणच, हे बघा अश्वथ, देवांश, मी, मानसिंग, आम्ही सगळ्यांनी डबल ही स्लाईड खेळली आणि याचा आनंद घेतला.
इथं आम्ही एक गेम जिंकलो आणि ती गेम जिंकल्यानंतर बक्षीस म्हणून आम्हाला हा मोठा टेडी मिळाला. आणि बऱ्याच गेम होत्या, बास्केटमध्ये बॉल टाकायचा, त्यानंतर आपल्या भारतामध्ये कसं ते बंदूक घेऊन फुगे फोडायचे, त्याचासुद्धा आम्हाला स्टॉल दिसला.
आणि आता एवढ्या मोठ्या जत्रेत येऊन जर आपण आईस्क्रीम नाही खाल्लं तर काय उपयोग. मस्त अशी आईस्क्रीम खाल्ली आम्ही आणि भारताचा एक खास फिलिंग आम्हाला इथं अनुभवायला मिळाला की खरंच अमेरिकेमध्ये राहून भारताचा एक जत्रेचा फील आम्हाला इथे आला आणि खूप आम्ही छान एन्जॉय केलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही अजून सबस्क्राईब नाही केलेलं माझं चॅनल, पटकन सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आणखी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you so much for watching my videos.